नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक व्हावे त्याला विलंब लागत असल्यामुळे परभणीत अर्जुन नाना पंडित आणि विश्वजित वाघमारे हे 5 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके हे पदाधिकाऱ्यासह पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी येऊन त्यांनी पाठिंबा दिला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक तात्काळ पूर्ण करावे असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
या ठिकाणी भीमसैनिक अर्जुन नाना पंडित तसेच दुसरे भीमसैनिक विश्वजित वाघमारे हे संबंध भारताचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला विषय इंदू मिल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक व्हावं हा विषय घेऊन या ठिकाणी जवळपास 5 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर अख्खा देश चालतो, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर सगळा देश एक संघ टिकून आहे, तरी पण त्या बाबासाहेबांचं स्मारक करायला जवळपास आज 13 वर्षे झाली तरी शासन झोपी गेलेलं आहे. याचं सर्वात मोठं कारण असले तर राज्य शासनाची असलेली मनुवादी मानसिकता. आमचा आरोप आहे भीम टायगर सेनेच्या वतीने की हे जातीय भावनेतून बाबासाहेब एका विशिष्ट समाजामध्ये जन्मले असल्यामुळे जाणून बुजूनच हे जातीवादी मनुवादी विचाराचं सरकार त्या स्मारकाकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून अर्जुन नानाच्या उपोषणाला, विश्वजितच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नव्हे, जमलं तर वेळ प्रसंगी उद्या 100 जणांची आम्ही समाज बांधवाची एक तुकडी तयार करून वेळ प्रसंगी कलेक्टरमध्ये घुसू, वेळ प्रसंगी सगळ्या जिल्ह्यात कुठे आत्मदहन करण्याचा इशारा देऊ, हे सांगण्यासाठी आणि अर्जुन नाना आणि विश्वजित यांना पाठबळ देण्यासाठी, भीम टायगर सेनेचा पाठिंबा देण्यासाठी मी दादासाहेब शेळके, सर्व भीम टायगर सेना या ठिकाणी, सुधीर भाऊ असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. अजून हे आंदोलन आक्रमक होणार आहे याची शासनाने नोंद घ्यावी. झोपेचं कलेक्टरनी सोंग घेऊ नये. 2 दिवसात नाही निघला तर याचे फार गंभीर पडसाद उमटणार आहेत. कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर संबंधित कलेक्टर जबाबदार राहतील, एवढा इशारा देतो, थांबतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.